मिरजेचे प्रसिद्ध होमिओपॅथिक तज्ज्ञ डॉक्टर दीपक इसापुरे यांचे होमिओपॅथिक आरोग्य शिबिर. सोरियासिस, इसब, गजकर्ण, पांढरे डाग, काळे डाग, स्त्रियांचे उपचार, मणक्यांचे आजार, डोकेदुखी यावर खात्रीपूर्वक उपचार. तपासणी व केस पेपर फी अगदी मोफत. तसेच सर्व औषधांवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. रविवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा ते पाच या वेळेपर्यंत. ठिकाण गौरांग होमिओपॅथिक क्लिनिक, घोरपडे नाट्यगृहाजवळ, स्विमिंग टँक समोर, इचलकरंजी. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास पन्नास एकाहत्तर एकोणसाठ, अठ्ठ्याऐंशी पंचावन्न शून्य पाच एकाहत्तर एकोणसाठ. नाव नोंदणी सुरू.
New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीनं सोमवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शिवतीर्थ येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास तसेच मलाबाते चौक येथील राज्याभिषेक सोहळा फलकास आणि छत्रपती शिवाजी उद्यान येथील अर्धपुतळ्यास आयुक्त तथा प्रशासक ओमप्रकाश दिवटे यांच्या हस्ते आणि आमदार प्रकाशराव आवाडे, अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे, सौ निलिमा दिवटे, उपविभागीय अधिकारी मौसमी चौघुले, उपायुक्त तैमूर मुलानी, पोलीस उपअधीक्षक समीर साळवे, तहसीलदार कल्पना ढवळे यांच्या प्रमुख उपस्थितीत पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. याचबरोबर महानगरपालिकेच्या बालवाडी विभागाच्या वतीनं छत्रपती शिवाजी उद्यान येथे शिवजन्मोत्सव सोहळा संपन्न झाला. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून महाराष्ट्र शासनाने एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्र राज्यगीत म्हणून अंगीकारण्यात आलेल्या महाराष्ट्र राज्यगीत गर्जा महाराष्ट्र माझा गायन कार्यक्रम राजर्षी शाहू हायस्कूलचे विद्यार्थी व मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या प्रसंगी माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरपाळे, शिवतीर्थ समिती अध्यक्ष पुंडलिकभाऊ जाधव, माजी सभापती विठ्ठल चोपडे, मनोज साळुंके, सहाय्यक आयुक्त विजय राजापुरे, सहकारी अभियंता सुभाष देशपांडे, पोलीस निरीक्षक राजू तासीलदार, शाहू हायस्कूलचे मुख्याध्यापक शंकर पवार यांच्यासह मोठ्या प्रमाणात शहरवासियांची उपस्थिती होती.